नरेंद्र मोदी उद्या संध्याकाळी सव्वा सात वाजता तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार. शपथविधी सोहळ्यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीनाही दिल्लीत दाखल. नितीन गडकरी आणि पियुष गोयल पुन्हा मंत्री होणार. शिवसेनेच्या प्रतापराव जाधव आणि राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांचीही मंत्रिपदी वर्णी लागणार. एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. मोदींच्या विजयाचा उद्या राज्यभरात जल्लोष. शपथविधीच्या वेळी जिल्हा भाजपच्या कार्यालयात आनंद साजरा होणार. काँग्रेसच्या संसदीय पक्षनेतेपदी सोनिया गांधींची निवड. मल्लिकार्जुन खरगेंचा प्रस्ताव एकमतानं मंजूर. उद्धव ठाकरे गटाचे दोन खासदार संपर्कात. शिवसेना खासदार नरेश म्हस्केंचा दावा. एकमेकांची उणी दुणी काढू नका, सगळे मिळून मैदानात उतरू, पुन्हा जिंकू. भाजपा आमदारांच्या बैठकीत फडणवीसांचं वक्तव्य. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं धुमशान. कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस. दोन तासात शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यानं पुणेकरांची दाणादाण. तर कोकणाला पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाचा इशारा. लातूरमध्ये वादळी वाऱ्यामुळे एकाचा बळी, डोक्यावर रस्त्यावरचा दिशादर्शक फलक कोसळून दुचाकीस्वाराचा मृत्यू. मनोज जरांगे पाटलांचं पुन्हा अंतरवाली सराटीत उपोषण. आरक्षण न दिल्यास विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभे करणार, जरांगेंचा सरकारला इशारा. रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांचं निधन. सत्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुणे हिट अँड रन प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालच्या महाबळेश्वरमधील अवैध हॉटेलवर बुलडोझर. सातारा जिल्हा प्रशासनाची कारवाई.